मैदानाचा सेमी फायनल पाच पळतोय. एक बाद झाली, तिघात लढत चालू आहे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली. मैदानाचा सेमी फायनल पाच पळतोय. एक बाद झाली, तिघात लढत चालू आहे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली. मैदानाचा सेमी फायनल पाच पळतोय. एक बाद झाली, तिघात लढत चालू आहे. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत झाली.